नमस्कार माझ्या हिंदू मित्रांनो, माझं नाव आनंद राजाध्यक्ष. आज तुमच्यापुढे एक विषय घेऊन येतो आहे, तो म्हणजे तुम्हाला थंबनेलवरनं कल्पना आली असेलच की बांगलादेशमध्ये जे हिंदूंचं हत्याकांड चालू आहे आणि जे हिंदू स्त्रियांवर अत्याचार चालू आहेत, टिपिकल म्हणजे इतिहास आहे अशा अत्याचारांचा, परंपरा आहे ती. तर ती असे ते त्याचे व्हिडिओज बनवून असे म्हणजे अगदी बीभत्स स्पष्ट व्हिडिओज बनवून आपल्याला का पाठवले जात आहेत? तुम्हाला वाटत असेल तर काय म्हणजे चक्क पुरावे वगैरे, तर पुरावे नाही आहेत ते, त्यांच्या विरोधात ते पुरावे वापरता येणार नाहीत. तुम्ही जर ते व्हिडिओज नीट बघाल तर तुम्हाला त्यात कळून येईल की ज्याच्यावर किंवा जिच्यावर अत्याचार होतोय ना, तिचा चेहरा, तिच्या चेहऱ्यावर दिसणाऱ्या यातना, तिने फोडलेल्या किंकाळ्या वगैरे हे स्पष्टपणे दिसतंय. जो करतोय ना तो दिसत नाही, स्पष्टपणे दिसत नाही. म्हणजे तुम्ही दाखवू शकाल, त्याला ओळखू शकाल असं काय दिसत नाही. हुशार असतात ते लोक, आणि ही हुशारी एवढ्या तेवढ्याशा गोष्टीमधनं लक्षात येते की त्यांना किती ट्रेनिंग असतं आणि किती जवळजवळ म्हणतात तसं अनुवंशिक किंवा जीन्समध्ये, नागपूरवाल्या साहेबांना सांगायला पाहिजे DNAमध्ये ह्या पण गोष्टी असतात म्हणून, तर तेही असतं, दिसून येतं. असो, तर मुद्दा काय आहे ना की हे असं का करतात, असे व्हिडिओज का बनवतात? तर त्यांच्या उतरलेल्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे, मी रेफरन्स देऊ शकतो, पण ह्याच्यावर तुमच्याशी वाद घालायला कोणी येणार नाही, कारण हा रेफरन्स आहे त्यांचा, त्यांनाही माहिती आहे की शत्रूशी जेव्हा तुमची मुठभेड होईल तेव्हा त्याची तुम्ही अशी काय अवस्था करून सोडा की त्याच्यानंतर त्याला पाहणाऱ्या सगळ्या लोकांना तो एक धडा मिळाला पाहिजे त्यातनं. थोडक्यात काय, तर तुम्हाला ते ॲडव्हान्समध्ये घाबरवून सोडतायत की बाबा तुमच्याबरोबर सुद्धा असंच आम्ही करू शकू. म्हणजे तिकडनं यायची, डायरेक्ट तिकडनं इम्पोर्ट यायची गरज नाही. आपल्या इकडे मिनी पाकिस्तान सगळीकडे त्यांनी भरपूर करून ठेवलेली आहे, तर त्यातनंही उद्या उठून कोणी येऊ शकतो की आपण आयलाय भिडू. आणि मग काय, त्यांनी तुम्ही काय करावं अशी त्यांची अपेक्षा आहे? बसून व्हिडिओ बनवावा त्यांनी सांगेल तसा. म्हणजे तुमच्यासमोर तुमच्या आई, बहीण, मुलगी जी कोण असेल तिच्यावर ते काय जे काय हैवानियत करतायत त्याचा तुम्ही ते सांगतील तसा व्हिडिओ बनवावा अशी त्यांची अपेक्षा असते. निदान तुम्ही थंड बसावं, घाबरून थंड बसावं अशी त्यांची अपेक्षा असते. समजलं? प्रतिकार होऊ नये, कारण प्रतिकार झाला तर त्यांची फाटते, हेही आपण बघितलेलं आहे. तर प्रतिकार होऊच नये म्हणून असे व्हिडिओज बघून तुमच्या घरच्या बायका मुलांना घाबरवून सोडणं, आई बहीण वगैरे यांना घाबरवून सोडणं की त्यांनी अरे नको बाबा तू नको जाऊ, तू नको जाऊ, कारण त्यांनी तुम्हाला पाठी ओढणं हे त्यांना अपेक्षित असतं.
समजलं? असो. तर <clears throat> म्हणजे सायकोलॉजी बाबतीत भयंकर आहे ना ते, एकूण भयावहही आहे आणि सायकोलॉजीच्या बाबतीत भयंकर मास्टर लोक आहेत. कशी लोकांना मॅनिप्युलेट करायचं ते त्यांच्याकडनं शिकावं. अभ्यास करावा तुम्ही त्या ग्रंथाचा, तुम्ही पण अभ्यास करा, खूप गोष्टी शिकायला मिळतात. सायकोलॉजी भरपूर शिकायला मिळते, म्हणजे सायकोलॉजी, बायकोलॉजी सगळ्या बाबतीमध्ये भयंकर शिकायला मिळतं, त्याच्यात अभ्यास करावा. तर हे का असतं? तुम्ही घाबरून जावं हा एक उद्देश असतोच. आणि असो, पण तो मुद्दा नाही आहे माझा. माझा मुद्दा अजून एक आहे की म्हणजे अजून त्यांचा महत्त्वाचा मुद्दा काय की तुम्ही असे व्हिडिओज बघून आपल्या सध्याचं भारत सरकार जे आहे, म्हणजे मोदीजींचं जे सरकार आहे, केंद्रीय सरकार, त्यांना तुम्ही भरपूर शिव्या द्याव्यात की तुम्ही काय करताय, हिंदूंना का वाचवत नाही वगैरे वगैरे. खरं एक सांगू तुम्हाला, बांगलादेशचं जे 1971मधलं युद्ध झालं होतं ना, त्याची कारणं वेगळी होती. तिथल्या हिंदूंना वाचवायला इंदिराजींनी ते युद्ध केलेलं नव्हतं. ठीक आहे, साधूंवर गोळ्या चालवणारी बाई ती, तिने हिंदूंना वाचवण्यासाठी ते युद्ध केलं नव्हतं. ते मुजीब कम्युनिस्ट होतं आणि ते रशियानी त्याला पाकिस्तानच्या कैदेतून सोडवण्यासाठी हे युद्ध केलं होतं आपल्या खर्चाने. ठीक आहे, आपली माणसं म्हणजे at the cost of our lives and at the cost of our, म्हणजे आपल्या पैशांनी आणि आपल्या लोकांच्या आयुष्याच्या किमतीवर त्यांनी ते युद्ध केलं होतं. आणि अमेरिकेच्या तावडीतून <clears throat> तेवढा तो स्ट्रॅटेजिक भूभाग त्यांनी सोडवून घेतला होता. पण त्याच्यावर नंतर कधी बोलू. युरी बेझमेनोव्हनी त्याच्यावर अगदी विस्तृत विवेचन केलं, मी नंतर करीन. हा छोटासा व्हिडिओ आहे, 10 मिनिटाच्या आत आटपायचा आहे आपल्याला. तर मोदीजींना तुम्ही शिव्या घालणं हे त्यांना अपेक्षित आहे. आणि सध्या आपण एक दुसरी, सध्या एक टीव्हीवर सगळीकडे सगळ्या चॅनल्सवर गौप्यस्फोट होतो, अर्णबनी केला होता की आपले जे झोपलेले साहेब होते ना, ते लंडनला गेले होते आणि तिथे काही अशा लोकांना भेटले होते. म्हणजे हा बांगलादेशच्या हिंदूंचा असा नरसंहार करणं, त्याचे व्हिडिओज बनवणं, ते पाठवणं वगैरे, यातनं मोदीजींच्या विरोधात भारतामध्ये प्रक्षोभ उसळणं साहजिक आहे, त्यांना तेही अपेक्षित आहे. म्हणजे इथे तुम्हाला बरेचसे लोक जे एरवी तुम्हाला काँग्रेसच्या ह्याच्यात सापडतील ते तुम्हाला येऊन सांगतील की कसला हिंदू हृदय सम्राट तिथल्या हिंदूंना वाचवत नाही वगैरे वगैरे वगैरे. पण तुम्ही नक्की काय करू शकाल नाही का? आणि अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मला एक जुनी गोष्ट आठवते. शबाना आझमी आणि मेनका गांधी यांनी झोपडपट्टीतल्या लोकांसाठी आणि भटक्या कुत्र्या मांजरांसाठी भयंकर मोहिमा केल्या होत्या. पण आपल्या घरी कोणी त्यांनी काय ना कुत्री मांजर पाळली ना माणसं बसवली. सगळ्यांनी फक्त लोक हिंदूंना ज्ञान दिलं, स्वतःची छबी चमकावून घेतली आणि हिंदूंना ज्ञान दिलं की बाबा त्यांना तुम्ही त्यांची तुम्ही व्यवस्था करा. आपल्या घरी कोणी कोणाला काही नेलं नाही. तर आज बांगलादेशात समजा 1 कोटीच्या वर हिंदू आहेत जिवंत अजून, भारतात म्हणजे आज जे यूट्यूबर्स वगैरे तुम्हाला जे उचकवतायत ना की मोदीजींना सांगा हे करायला वगैरे, मी एक विचारतो की भारतामध्ये 1 कोटीच्या वर तर हिंदू असतीलच की जे आपल्या घरी एखादा माणूस अजून ठेवू शकतील, पण एकही ठेवणार नाही. आणि हे यूट्यूबर्स जे तुम्हाला उचकवतायत ना तेही ठेवणार नाही, कोणीही ठेवणार नाही, तुम्हीही ठेवणार नाही, हे तुम्हाला माहिती आहे पक्कं. त्यामुळे सरकार जे करतंय ते सरकारला करू दे, त्यांना त्यांची शक्ती आणि त्यांच्या मर्यादा हे दोन्ही त्यांना माहिती आहे, त्याप्रमाणे ते करतील. बाकी काही गोष्टी अपरिहार्य असतात, त्याला आपला इलाज नसतो. तुम्ही काय करू शकता तर आपल्या जवळच्या मिनी पाकिस्तानातून तुमच्या इथे जर एखादा मॉब येणार असेल तर त्याला कसं भिडायचं, त्याला कसा प्रतिकार करायचा, याचा जवळच्या म्हणजे शेजारपाजारच्या लोकांबरोबर विनिमय करा, त्यांच्याबरोबर त्याची चर्चा करा. बरंच काय करता येऊ शकतं, ते सगळं काय आपण यूट्यूबवर सार्वजनिक व्हिडिओमध्ये आपण ते डिस्कस करू शकत नाही, पण ते तुमचं तुम्ही बघा, तिथे काही तुम्हाला लोकही मिळतील, तुम्हाला काही गाईड करू शकतील, ते तुमचं तुम्हाला बघावं लागेल. पण ते केलं तर निदान ती तुमच्या म्हणतात तसं ते तुमच्या जास्त हिताचं राहील. ठीक आहे, कारण तुमच्यापर्यंत गोष्ट तीच आहे. कारण ते व्हिडिओज तुमच्यापर्यंत येण्याचं कारण काय की तुम्ही घाबरावं, त्यांच्यासाठी गोष्ट सोपी व्हावी. मोदी सरकार पडलं आणि अराजक माजलं तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे मिनी पाकिस्तानातले लोक तुमच्याकडे पाहुणे म्हणून येतील आणि त्यांनी भरपूर बांगलादेशी या इथे आणून ठेवलेले आहेत मुसलमान, हे तुम्हाला माहितीच आहे, बांगलादेशी आणि रोहिंग्या. तुमचं घर त्यांना द्यायचं आहे का, तो विचार करा. त्यामुळे संघटित व्हा, आपल्या लोकांना एकत्र करा आणि असं जर म्हणजे हे जमा झालीच गर्दी तर त्या गर्दीचा उपाय कसा करायचा. आणि मुख्य म्हणजे काय, एकदा पोलीस स्टेशन आणि फायर ब्रिगेडचं स्टेशन आहे ना, तिकडे जर चालत जाऊन या जवळपासचं आणि बघा वाटेत कुठे कुठे तुम्हाला अडवलं जाऊ शकतं, कारण ते अडवलं जाणार आहे. तसं जर दंगल झाली तर तुम्हाला त्यांची गाडी तुमच्यापर्यंत येऊ दिली जाणार नाही, तेव्हा तुम्ही काय कराल तो विचार करा, लोकांबरोबर हे सगळं डिस्कस करा. आणि आता सध्या गुगल मॅप्समधून सगळं तुम्हाला दिसतं ना, वाटेत कुठे कुठे स्टॉप्स आहेत, कुठे कोणाचं दुकान आहे, कुठे कोणाचं प्रार्थनास्थळ आहे वगैरे वगैरे, सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतात ना गुगल मॅपमध्ये, स्मार्टफोन पण प्रत्येकाकडे. तर त्याप्रमाणे हे सगळं बघून घ्या ना, ते तुमच्या जास्त कामाचं राहील. मला एवढंच सांगायचं, सरकारला जे काय करायचं ते करू द्या, तुम्ही त्याच्यात काय करू शकणार नाही आहात. तुम्ही तुमच्यापर्यंत म्हणजे तुमचं घर, तुमची म्हणजे आता एक आपले साहेब सांगून गेले होते ना पूर्व मुख्यमंत्री, माझं घर माझी जबाबदारी, <laughs> तेवढं तरी करा. त्यांच्या बांगलादेशाच्या हिंदूंचं ते मोदीजी काय ते करू शकतील, ते काय करू बघतील. आणि हां, त्यांनी जर सरकारने एखादा निधी गोळा केला तर त्याच्यात तुम्ही कॉन्ट्रीब्यूट करा, अवश्य करा.
काँग्रेसवाल्यांनी देऊ नका. ठीक, बाकी स्वतःची काळजी घ्या. आणि ह्या चॅनेलला आता ही आपली बाजू आहे, आपली बाजू मी मांडायचा प्रयत्न करणार आहे. एरवी माझं हे हिंदी चॅनेल आहे आनंद आख्यान म्हणून, पण इथे आपल्या बाजूमध्ये मी आपली बाजू मांडायचा प्रयत्न करणार. तर येत राहा, नवीन नवीन रोज काहीतरी टाकत जाईन मी, तर बघत राहा. ठीक आहे, लोभ असू द्या. जय श्रीराम, जय हिंद.